बाहेर करीत असतो, मी भेट नसतो. हा, तुम्ही लय फोन केले आम्हाला. हा, विरोधक तरी मला भेट भेट फोन करायचा, पण तुम्ही मिटून घ्यायसाठी इतके फोन केले. मी काय बा तुला शहाणा ना, तू वाटलो होय मी येडपट, तो यापेक्षा पुढची येत आम्ही सुट्टी नाही. मायबापावर शेवटच सांगतो, पिढ्यांना फारच लेकराचं आपल्या कल्याण होणार, हे नाही कल्याण करणार आपल्या लेकराचं. मी बोललो पक्षाला आणि पक्षाच्या नेत्याला, तर हे लोक त्यांच्याकडून बोलायला लागले, आपल्याकडून बोलायचे तर आपल्या जातीचे असून हे मराठा विरोधी लोक आहेत, हे आमदार आपलेच आणि आपलेच मंत्री. त्याच्यामुळं शहाणे व्हा. पक्षाचा मराठा असो किंवा व्यावसायिक मराठा असो, नोकरदार मराठा असो किंवा शेतकरी किंवा कष्टकरी मराठा असो, आपल्या लेकराचं कल्याण आता आपल्यालाच करावं लागणार. याच्यासाठी हा संघर्ष सुरू आहे. पुन्हा मैदानात उतारलो, पुन्हा जर कधी काही तुमची गरज लागली तर ताकदीनं या लेकराच्या पाठीशी उभा राहा. या मराठ्यांचे लेकर मोठे व्हावे हा उद्देश घेऊन पुन्हा बाहेर पडलो. आणखीन उमऱ्याला दोन दिवसासाठी घरी गेलो होतो, दोन घंटे फक्त उमऱ्याला शिवलो, आणखीन पुन्हा शिवलो. मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत तुम्हीच माझे सर्वस्व आहे. मरण तर तुमच्या मांडीवरच मुंडकं ठेवून मरण, पण गद्दारी कधीच तुमच्याशी करणार नाही. तुम्हाला माझे हात जोडून विनंती आहे की करोडो मराठ्यांचे पोरं राज्यातले तुमचे लेकर आपल्याला मोठे करायचे, ताकदीनं पाठीशी उभा राहा. कोणीही मागं सरकू नका आणि राजकारणासाठी मतभेद होऊ देऊ नका. आपल्याला ही लढाई जिंकायची. हे मला हरायला निघाले, पण मी त्यांना सांगितलं मी तुम्हाला हरू शकत नाही, तुम्ही गलत जागेवर खेटला. ताकदीनं लेकरू म्हणून उभा राहा आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय तुम्हाला शब्द देतो, एक इंच सुद्धा जीव गेला तरी मागे सरकणार नाही. हे शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. आणि दुसरं सांगतो, मला चालता येत नाही, चालताना त्रास होतो, प्लीज फक्त मला रस्ता करून द्या, मला कसलं चालता येत नाही. जय शिवराय.
मोहोळ तालुका शहर व तालुक्याच्या वतीनं मनोज दादांना हात वर करून सांगा की भविष्यात तुम्ही आमरण उपोषण करू नका. आमरण उपोषण आपला योद्धा जगला पाहिजे. एकमुखी ठराव द्या, दोन्ही हात वर करून भविष्यात पाहिजे. दोन्ही हात वर करून सांगा की भविष्यात तुम्ही आमरण उपोषण करू नका. वर येऊ नका, प्रेसला डिस्टर्ब होते, वर कोण येऊ नका.